हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, एक महत्वाचा टॉपिक तुमच्यासोबत दोन दिवसापासून मला शेअर करायचा होता. या संदर्भात तुम्हाला महत्वाची माहिती द्यायची आहे. बघा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करा, जेणेकरून आपण हा घटक व्यवस्थितपणे क्लिअर करूया. चला, शेड्यूल कास्टच्या उपवर्गीकरणाचा आणि याच्या अगोदर त्यांना नॉन क्रिमिनल लावायचा का, या संदर्भात एक मोठा वर्डिक्ट सुप्रीम कोर्टाकडून सँक्शन करण्यात आलेला आहे, बरोबर. तर त्याच्या संदर्भात महाराष्ट्रात काय बदल असू शकतात का? मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, सुप्रीम कोर्टाच्या संदर्भात नीट बघा, आपण बारकाईने एक एक मुद्दा क्लिअर करून घेऊया. अनुसूचित जाती, आता आपल्याला माहिती आहे ओबीसी व्हर्सेस, आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात ओबीसी व्हर्सेस मराठा समाज यांचं आंदोलन एका बाजूला कुठेतरी आता स्थिरस्थावर किंवा त्याच्या संदर्भात काही महत्वाचे निर्णय होत असताना सुप्रीम कोर्टाने एक <clears throat> दहा दिवसापूर्वी एक महत्वाचं वर्डिक्ट किंवा जजमेंट दिलेलं होतं की अनुसूचित जातींचा उपवर्गीकरण करण्याचा जो अधिकार आहे प्रत्येक राज्याला आहे. आता आपण हेही पण समजून घेऊया की शेड्यूल कास्टचं जे रिझर्वेशन आहे त्याची गरज का होती स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर. आता स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष उलटल्यानंतर शेड्यूल कास्टमध्ये जर आपण महाराष्ट्राच्या जर बघितलं, जवळपास एकोणसाठ प्रवर्गांचा एकोणसाठ अशा जमाती जाती आहे. जमाती आणि जातीमध्ये फरक आहे विद्यार्थ्यांनो. तर अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाला परवानगी देणाऱ्या, म्हणजे याच्या आधी सगळ्यात महत्वाचं सुप्रीम कोर्टाने आपला एक निर्णय दिलेला होता विद्यार्थ्यांनो की शेड्यूल कास्ट ज्या आहे, शेड्यूल कास्टमध्ये अशा वेगवेगळ्या ज्या काही जाती आहे तर त्याच्यात प्रवर्ग करणं. आता नीट लक्षात घ्या, उपवर्गीकरणाची गरज का पडते आणि शेड्यूल कास्टला किती, केंद्र पातळीला किती आरक्षण आहे आणि आपल्या राज्य पातळीला किती आरक्षण आहे, याचा जरा आकडा नीट नीट समजून घ्या. याच्या आधीही मी तुम्हाला समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण यातील फरक मी तुम्हाला सुटसुटीत करून दिलेला होता, बरोबर. आता केंद्र पातळीवरती अनुसूचित जातीला पंधरा टक्क्याचं आरक्षण आहे आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर ते तेरा टक्क्याचं आरक्षण आहे. आपण ते वेगवेगळ्या पद्धतीने क्लिअर करूया. पण उपवर्गीकरण म्हणजे नक्की काय, जसं आपण म्हणतो, मी तुम्हाला क्लिअर करून देतो. ओबीसी मध्ये जर तुम्ही बघितलं, ओबीसी मध्ये वेगवेगळे असे वेगवेगळ्या जाती आहे, ज्याच्यामध्ये आपण म्हणत असतो की न्हावी समाज असेल, सुतार समाज असेल, बरंच शेती करणारे कुणबी समाज असेल, हा ओबीसी मध्ये काउंट केला जातो. चारशेहून वेगवेगळ्या जाती त्याच्यामध्ये ओबीसी मध्ये. पण त्याच्यात त्यांनी काय केलेलं आहे की इंदिरा सहानी केसचा जर दाखला घेतला विद्यार्थी मित्रांनो आपण, तर त्याच्यामध्ये आपल्याला सरळ सरळ दिसतं की नॉन क्रिमिलेअर नावाचा गट आहे त्याच्यामध्ये. नॉन क्रिमिलेअर म्हणजे काय, एक प्रकारे ज्या लोकांचं उत्पन्न चांगलं आहे. क्रिमिलेअर म्हणजे काय, ज्यांचं उत्पन्न चांगलं आहे. क्रिमिलेअर हा शब्द कुठून आलाय माहिती का? माहिती का? नाही माहिती. क्रीम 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 कोणाच्या घरी असते विद्यार्थी मित्रांनो? तर ज्याच्या घरी दूध दही दूध दुभतं आहे, म्हणजे ज्याच्या घरी जनावर आहे, शेती आहे, ज्याच्या घरी दूध दुभतं आहे त्यांच्या घरी तूप आहे किंवा त्यांची आर्थिक सुबत्ता आहे, त्या लोकांना क्रिमिलेअर मानलं जातं. आणि नॉन क्रिमिलेअर म्हणजे काय, ज्यांची आर्थिक सुबत्ता नाहीये, मग तो कोणत्याही जातीतून असेल. तर नीट लक्षात घ्या, समजतंय का? तर क्रिमिलेअर, तर ओबीसी मध्ये जसं नॉन क्रिमिलेअर आलं म्हणजे ज्यांचं उत्पन्न कमी आहे तर त्यांना काय केलं, एक उत्पन्नाचा दाखला देऊन त्यांच्यासाठी रिझर्वेशनची सुविधा आहे ओबीसीच्या अंतर्गत. म्हणजे हे एक सुद्धा एक प्रकारे काय झालं, कॅटेगरायझेशन करणं असेल. मग आता आपण महाराष्ट्राच्या दृष्टीने जर बघितलं विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रामध्ये जशी न्यूज आहे, एस सी एस सी प्रवर्ग जो आहे त्याचं उपवर्गीकरण पुढच्या तीन महिन्यात केलं जाईल असे देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं म्हणताय, बरोबर. अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाचा निर्णय राज्य सरकार येत्या तीन महिन्यात घेणार आहे अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी केलेली होती. नीट लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी केलेली आहे, नीट लक्षात घ्या. मग याच्या संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांनो एक नीट लक्षात घ्या, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा महत्वाची मानली जाते. आता हे उपवर्गीकरण म्हणजे काय, तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला हा निकाल मागच्या वर्षी दिलेला होता आणि त्याच्या त्याच्या व्हर्सेस आलेली जी काही ही आहे त्याच्या अपील, त्याच्या विरोधात अपील केलं गेलं होतं मागच्या आठवड्यामध्ये, तर ती याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. मग आता फेटाळणीमुळं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार त्या त्या राज्याला देण्यात आलेला आहे. जसं आपण जर केंद्र पातळीला जर बघितलं विद्यार्थ्यांनो, केंद्र पातळीला एस सी कॅटेगरीचं किती पंधरा टक्के आरक्षण आहे आणि महाराष्ट्राचा जर विचार केला विद्यार्थ्यांनो, तुम्हाला महाराष्ट्राची आकडेवारी सुद्धा तुमच्या डोळ्यासमोर नीट लक्षात आली पाहिजे. बघा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अशा प्रकारे आता अनुसूचित जाती तेरा टक्क्याचं याच्यामध्ये बघा, विशेष करून कोणकोणत्या बघा, बिंदू क्रमांक म्हणजे तुम्हाला जी आर जर लागला तर तुम्ही अटॅच करून देईल. याच्या जी आर साठीची जर कॉपी लागत असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती मी तुम्हाला व्हॉट्सअप करून देईल. आलं लक्षात? मग इथं इथं त्यांनी सरळ सरळ काय म्हटलेलं आहे की अनुसूचित जातीचा, मग आता इथं दोन कलमांचा उल्लेख आपल्याला नीट स्वरूपात समजून घ्यावा लागेल विद्यार्थ्यांनो. तीनशे एक्केचाळीस एक आणि कलम तीनशे बेचाळीस. नीट लक्षात घ्या. तर कलम कलम तीनशे एक्केचाळीस काय म्हणतं विद्यार्थी मित्रांनो? कलम तीनशे एक्केचाळीस असं म्हणतं की राष्ट्रपतींना हा अधिकार आहे, राष्ट्रपतींना भारतीय संविधानाच्या भारतीय संविधानामध्ये राष्ट्रपतींना हा अधिकार देण्यात आलेला आहे की अनुसूचित जातीमध्ये कोणकोणत्या प्रवर्ग कोणत्या जातींचा समावेश करायचा, कोणत्या जातींचा समावेश करायचा, तर याच्यासाठी कलम तीनशे एक्केचाळीस बहाल करण्यात आलेले आहे, त्याच्यानुसार त्यांना अधिकार देण्यात आलेले आहे. आणि जर आपण तीनशे बेचाळीसच्या संदर्भात बघितलं तर अशा ज्या काही प्रवर्ग आहे त्या प्रवर्गांमध्ये कोणत्या जातींना समाविष्ट करायचं किंवा नाही करायचं किंवा त्यांना मान्यता देण्याचा अधिकार हा संसदेला देण्यात आलेला आहे. हा अधिकार संसदेला देण्यात आलेला आहे. नीट समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, दोघांचे पण तुम्हाला क्लिअर होईल. अनुसूचित जातीमध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणकोणत्या जाती आहे जर तुम्ही बघितलं, अनुसूचित जातींचा जर विचार केला प्रामुख्याने चार जाती आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे अजून तशा भरपूर आहे. आलं लक्षात? मी काय म्हणतोय ते नीट लक्षात घ्या. अनुसूचित जातीमध्ये तशा एकोणसाठ जाती आहे, आलं लक्षात? पण प्रामुख्याने आपण ज्या आपल्याला दिसतात की ज्यांचं संख्याबळ जास्त आहे राजकारणामध्ये किंवा याच्यामध्ये भरपूर सारा बदल त्यांच्यामध्ये जाऊन जाणून भेटतो, तर त्याच्यामध्ये जर आपण बघितलं महार, त्यानंतर तुमचं मांग समाज, त्यानंतर तुमचा गारुडी समाज, त्याच्यानंतर तुमचा भंगी समाज. प्रामुख्याने यांची आकडेवारी जर आपण बघितली म्हणजे प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये यांची आकडेवारी जास्त आहे, तर त्यातल्या त्यात महारा महार समाज जर बघितला सत्तावन्न पॉईंट पाच टक्के एकूण महार समाज आहे. मांग समाजाची आकडेवारी जर बघितली विद्यार्थ्यांनो वीस पॉईंट तीन टक्के मांग मांग समाज आहे एकूण शेड्यूल कास्टमध्ये आपल्या एकूण लोकसंख्येपैकी. दोन हजार अकराच्या आकडेवारीचा विषय चालू विद्यार्थ्यांनो. त्यानंतर चांभार आपण चांभार समाज जर बघितला विद्यार्थ्यांनो, चांभार समाज याची ह्या आर्थिक परिस्थिती आकडेवारीनुसार म्हणतोय, कारण की जे एमपीएससी मध्ये युपीएससी मध्ये जर अधिकारी असतील तर चांभार समाजातून आपल्याला पाहायला मिळतात, वन पॉईंट नाईन टक्के आहे. गारुडी समाज जर आपण बघितलं किंवा आपला भंगी समाज जर बघितला, हा बारा पॉईंट पाच आहे, हा थांबा एकच मिनिट मी करेक्ट करतो तिथं. चांभार समाज बारा पॉईंट पाच आहे आणि हा उरलेला वन पॉईंट नाईन टक्के. मग त्यातल्या त्यात सुप्रीम कोर्टाने जे म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, काय म्हटलंय सुप्रीम कोर्टाने की सुप्रीम कोर्टाने एस सी प्र उपवर्गीकरण करण्याचा जो काही अधिकार दिलेला आहे प्रत्येक राज्याला. नीट लक्षात घ्या, मी परत एकदा सांगतोय, पुन्हा एकदा, काही अधिकार राज्यांना देण्यात आलेले आहे. मग आता जर काही आकडेवारी जर आपण बघितली तर महार समाजातून किंवा चांभार समाजातून एमपीएससी किंवा बाकीचे जे काही अधिकारी होण्याचं प्रमाण या या प्रवर्गापेक्षा काय कमी, या सॉरी जास्त आहे. या प्रवर्गातील किंवा या या जातीतील वर लोक किंवा त्यांचे अधिकारी जास्त आहे एस सी कॅटेगरीतून. मग जर राज्य सरकारने एक अशी कमिटी नेमली आणि त्यांनी अभ्यास केला, मी एक जस्ट हायपोथेटिकल माहिती देतोय तुम्हाला, उपवर्गीकरण कसं होऊ शकतं, याच्या आधी एका राज्याने तसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे नीट लक्षात घ्या. उपवर्गीकरण कसं केलं जाऊ शकतं, त्याच्या दिशा कशा असू शकतात, याबद्दल मी माझं मत सांगतोय, लक्षात द्या, असं लक्षात असू द्या. समजा असं महाराष्ट्र सरकारला असं जाणवलं की महार समाजातून आणि चांभार समाजातून अधिकारी बनण्याचं किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, मग ते महाराष्ट्र सरकार काय करू शकतं, मग शेड्यूल कास्टमध्ये काही विशिष्ट गट काय करू शकतात, डिव्हाइड करू शकतात. समजा ज्यांची आर्थिक परिस्थिती जास्त आहे किंवा त्यांना अधिकारी होण्याचं प्रमाण वेगवेगळ्या क्रायटेरिया ती कमिटी लावेल. मग समजा राज्य सरकारने तीन गट केले, काय की ज्यांचं ज्यांची आर्थिक सुबत्ता किंवा ज्यांचं अधिकारी किंवा त्यांचं लोक लोक सहभागामध्ये ते समाविष्ट आहे, तर त्यांना एकूण आता महाराष्ट्रात आरक्षण किती मित्रांनो, एकूण जर महाराष्ट्रात आरक्षण जर बघितलं तर किती एस सी कॅटेगरीचं आपण इतक्यातच बघितलं, एस सी कॅटेगरीचं किती आहे तेरा टक्के. मग अशा वेळेस ते काय केलं जाऊ शकतं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, अशा वेळेस काय केलं जाऊ शकतं, मग तेरा टक्क्याचं स्प्लिटिंग काय केलं जाईल, महाराष्ट्र सरकार एक समितीचा जो रिपोर्ट येईल त्या दृष्टीने ते वर्गीकरण केलं जाईल. मग आता जर समजा त्यांना असं वाटलं महा महार आणि चांभार यांना जास्त आहे, मग त्यांना तेरा टक्क्यापैकी फक्त मग एक उदाहरण आपण म्हणूया की त्यांना तीन टक्क्याचा कोटा दिलेला आहे, बरोबर. मग आता मांग समाज आणि भांगी समाज जर जास्त मागास असेल तर त्यांना ते ठरवलं तर सात टक्के आरक्षण देऊ शकतात त्या प्रवर्गावरती किंवा त्याच्या क्रायटेरियावरती. सात आणि तीन किती झालं तुमचं दहा, आणि उरलेलं तीन टक्के ते कोणाला देऊ शकतात, समजा एखादा गारुडी गारुडी समाज किंवा उरलेला, म्हणजे असं त्याचं वर्गीकरण करण्याचा अधिकार हा कोणाला येईल आता राज्य सरकारला. आणि त्याच्या संदर्भातच विद्यार्थ्यांनो एस सी प्रवर्गाचं वर्गीकरण पुढच्या तीन महिन्यात केलं जाईल, याच्या संदर्भात ही न्यूज आहे. आलं लक्षात? मी पुन्हा एकदा सांगतो, या याच्या संदर्भात तीन केसेस तुम्हाला माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. आतापर्यंत आरक्षणावरून कोणकोणत्या गडबडी आलेल्या आहे किंवा त्या त्या संदर्भात तुम्हाला माहित असायला पाहिजे. तर पहिली केस जर एकोणीसशे ब्याण्णव ची जर बघितली विद्यार्थ्यांनो, Indira Sawhney versus Union of India, तर इंदिरा साहनी केसमध्ये काय सांगितलं गेलं होतं की मंडल आयोग जेव्हा लावला गेला होता तर ओबीसीचं उपवर्गीकरण केलं जावं आणि नॉन क्रिमिलेयरचा क्रायटेरिया लावला जावा.
याच्यासाठी इंदिरा साहनी प्रकरण आहे. मग त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं गेलं होतं बघा, इंदिरा साहनी खटल्यामध्ये काय सांगितलं होतं, हा ऐतिहासिक खटला आहे की ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने इतर मार्ग मागे मागासवर्गीयांसाठी ओबीसी सरकारी नोकऱ्यांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस केली होती आणि पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा पण घालून दिलेली होती. मात्र तमिळनाडू किंवा बाकीच्या राज्यांमध्ये ती वाढ वाढ वाढण्यात आलेली होती. इथपर्यंत तो तुमचं क्लिअर आहे. मात्र याच खटल्यामध्ये असे यांनी मागणी केली होती का शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईबचं काय केलं जावं, असं उपवर्गीकरण केलं जावं. मात्र ती मागणी सुप्रीम कोर्टाने धुडकावून लावली होती किंवा त्याच्या संदर्भात केलेलं नव्हतं. मात्र याच्या अगेन्स्टमध्ये दोन आणखीन केसेस येतात की ज्याचा इंदिरा साहनी खटल्यात उल्लेख येतो विद्यार्थ्यांनो. ईव्ही चिनय्या, नीट लक्षात घ्या, ईव्ही चिनय्या वर्सेस आंध्र प्रदेश सरकार. आणि दुसरी जी केस आहे विद्यार्थ्यांनो, ईव्ही चिनय्या ही जी आहे ही दोन हजार चार ची केस आहे, बरोबर. आणि दोन हजार बावीस ची जर आपण दोन हजार वीस ची जर केस बघितली विद्यार्थ्यांनो, दोन हजार वीस ची जी केस आपण बघितली बरं, पंजाब सरकारची, कोणती, पंजाब राज्य पंजाब राज्य पंजाब राज्य वर्सेस दविंदर सिंग. त्याच्यामध्ये काय सांगितलं गेलं होतं विद्यार्थ्यांनो, तर इथं इथं जसं सुप्रीम सुप्रीम कोर्टाने शेड्यूल कास्टला उपवर्गीकरण करण्याला मनाई केलेली होती इंदिरा साहनी खटल्यामध्ये, मात्र ईव्ही चिनय्या आंध्र प्रदेश सरकारने काय केलं होतं, शेड्यूल कास्टचं उपवर्गीकरण किंवा त्याच्या संदर्भात कोटा निश्चित करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. मग इथं सुप्रीम कोर्टाने त्यांचा निर्णय रद्द केलेला होता, कोणाचा, आंध्र प्रदेश सरकारचा. आणि मग याच याच निर्णयाच्या विरोधात एका मोठ्या खंडपीठाने, खंडपीठ हे पाच पाच बेंच किंवा सात बेंच याचं असतं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. तर दोन हजार वीस ला मोठ्या खंडपीठाने म्हणजे सात न्यायमूर्तींच्या याने निर्णय दिला की चिनय्या केसचा जो काही निर्णय होता आंध्र प्रदेश सरकारचा, त्याचा पुनर्विचार केला जावा आणि त्या दृष्टीने आपण म्हणू शकतो की शेड्यूल कास्टचं उपवर्गीकरण करण्याला काही तत्वता मान्यता देण्यात आली दोन हजार बावीस ला. आणि मग त्याच्यावरती एक निर्णय होऊन पुढे काय झालं विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच फायनल एक ऐतिहासिक निकाल आला की जो तुम्हाला आता आपल्याला पाहायला मिळतोय, काय की अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाला परवानगी देण्यात आली. आणि आता आपण बघितलं ही बातमी की एस सीचं उपवर्गीकरण केलं जाऊ शकतं. आता फक्त याच्यामध्ये असं आहे का जे उपवर्गीकरण केलं जाईल ते स्टॅटिस्टिक्स पॉईंट ऑफ व्ह्यूने केलं जावं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण केलं जाऊ नये. आलं लक्षात? आणि मी कलम तीनशे एक्केचाळीस जे सांगितलं विद्यार्थ्यांनो, कलम तीनशे एक्केचाळीस आणि कलम तीनशे बेचाळीस हे संविधानात्मक दृष्ट्या तुम्हाला महत्वाचं आहे. आलं लक्षात? मग आता जर आपण बघितलं की महाराष्ट्रात एकोणसाठ जातींचा समावेश राष्ट्रपतीने अनुसूचित जातीमध्ये केलेला आहे. प्रमुख त्याच्यामध्ये जर आपण बघितलं महार समाज असेल, मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, मेहतर, अशा वेगवेगळ्या अनुसूचित जातींमध्ये, बरोबर. आणि मग नवबौद्ध समूहाचाही याच्यामध्ये समावेश केला जातो. मग महार आणि नवबौद्ध समाजाची लोकसंख्या मोठी आहे, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या तो क्रियाशील आहे, मग त्यांचं एक प्रबल प्राबल्य एक मोठं दिसतंय.
नोकऱ्यांमध्ये शैक्षणिकदृष्ट्या त्यांचा प्रगती झालेली आहे. मात्र गोंड, भिल्ल, का सॉरी जसं यांचा उल्लेख आहे तर मातंग समाजाच्या संघटनांकडून अशी केली जाते का उपवर्गीकरण केलं जावं, त्याच्याशी संबंधित आहे. मग आणखीन याच्या संदर्भात तुम्हाला आणखीन जी काय माहिती लागत असेल, जसं आपण नेहमी उल्लेख करत असतो विद्यार्थ्यांनो की राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना कधी झालेली आहे, कोणत्या कलमाच्या अंतर्गत झालेली आहे किंवा कोणत्या घटना दुरुस्ती याच्यात झाली आहे आणि त्याच्या रचना कोणता, तर कमेंट बॉक्समध्ये एक नक्की उल्लेख करायला विसरू नका. काय की जर समजा आपण म्हटलं की घटनात्मक आयोगांची वैधता त्याच्या त्याच्याशी रिलेटेड ज्या केसेस आहे त्या सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. आणि अशीच माहिती पूर्ण माहिती पाहिजे असेल तर मला तुमचं सजेशन या नंबरवरती पाय पाठवायला विसरू नका. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. तर तुम्ही मला मेसेज करू शकतात आणि तुमचे ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या टाकू शकतात. तर माझं नाव आहे दीपक शिंदे, तुम्ही जोडलेले राहा, तुमचं सजेशन माझ्यापर्यंत नक्की पाठवा. आता घेतोय रजा, टेक केअर, जय महाराष्ट्र.